तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे एक छोटंसं मंदिर आणि ते आपण मंदिर बनवलेलं आहे डब्ल्यू पी ओ सीमध्ये. तर डब्ल्यू पी ओ सी आणि ॲक्रेलिक पाठीमागं डिजिटल लाईटिंग टाकून सनी बनवलेलं आहे. आणि आता सध्या कसं आहे, मोराचा हे घेतलेलं आहे, अंक घेतलेला आहे. तर चला बघूया आपण. तर बघू शकता मित्रांनो, इथं एक छोटंसं मंदिर बनवलेलं आहे आपण. तर बघू शकता त्याच्या साईडला चार ड्रावर दिलेले आहे आणि पाठीमागं असा एक मोर केलेला आहे आणि वर नाव वगैरे टाकलेलं आहे. दोन्ही कोपऱ्याला दोन स्वस्तिक वगैरे आणि मधामध्ये पण डिझाईन घेतलेली आहे आपण. आणि त्याच्यामध्ये पाठीमागं लाईटचा इफेक्ट दिलेला आहे आणि बाहेरच्या साईडला ग्लोसी सनमायका आहे. आणि एकदम छोटं म्हणजे छोटं पण जास्त नाही आहे, त्याची साईज अशी हाईटला पाच फूट आहे आणि असं दोन फूट आहे ते. तर त्या हिशोबानं त्याची साईज आहे. तर पूर्ण मंदिर असं दिसतं, बघू शकता हे आतमधलं आहे. तर खाली आपण त्याला ड्रावर वगैरे दिलेली, त्याच्यात लाईट टाकल्याच्या नंतर ह्या अशा प्रकारे इफेक्ट येतोय. आणि बघू शकता नाव वगैरे आणि आतल्या साईडला पण त्याची एल ई डी असं दिसते. तर याच्यानंतर आपण त्याचे जे खालचे ड्रावर आहे तर ते ड्रावर दाखवतो तुम्हाला मी खोलून सनी कशा पद्धती. तर मित्रांनो बघू शकता आपण लाईट चालू करून परत बघूया. आणि बघू शकता इथं आपण एक वरती ड्रावर बनवलेला आहे, जे देवाला नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठी हे केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर परत आपण तिथून सनी याला पाठीमागच्या साईडला आपण ढकलून बंद करूया. त्याच्यानंतर खालच्या साईडला बघू शकता इथं इथं एक ड्रावर केलेला आहे आपण, जसं काही बुक्स वगैरे असतील देवाचे ते ठेवू शकता. त्याच्यानंतर इथं पण तुम्ही काही स्टोरेजला ठेवू शकता, अगरबत्ती वगैरे काही. आणि जे आपले दिव्यांच्या वाती वगैरे असतात त्याच्यासाठी आपण हे सिंगल ड्रावर बनवलेला आहे छोटा. आणि हा साफसफाईसाठी तुम्ही असं काढून सनी याला साफसफाई करू शकता. तर ह्या अशा प्रकारे आपण चार ड्रावर बनवलेले बघू शकता. तर हे चार जे ड्रावर आहे हे चार ड्रावरमध्ये तुम्ही जिथं समजा आपलं देवघर असतं तिथं ते भरपूर वस्तू बसून जातील तेवढ्यापर्यंत. तर हे असं देवघर आहे बघू शकता. या पद्धतीने याची डिझाईन वगैरे आहे. आणि याची जी साईज आहे ॲक्रेलिकची ही हाईटला चार फूट आहे आणि असं दो एकवीस इंचाची आहे, म्हणजे दोन फुटाच्या जवळपास आहे. आणि खालचा जे ड्रावरचा जो टॉप आहे आपण हा अठरा इंचावरती घेतलेला आहे. तर ह्या अशा प्रकारे देवघर आपलं कंप्लीट झालेलं आहे. आणि देवघर कमीत कमी याचं दहा हजारापर्यंत बजेट गेलेलं आहे मित्रांनो, कारण पाठ तर याच्या खालचा जो ड्रावर आहे तिथं पाईप गेलेला होता, त्या पाईपामुळं आपण थोडासा हाफ ड्रावर केलेला होता इकडल्या साईडला. आणि तो ड्रावर बघू शकता फोल्डिंग ठेवला होता, कारण त्याला व्हील लावली होती आपण. तर अशा पद्धतीचं आपण हे मंदिर बनवलेलं आहे. आणि याचं जवळपास दहा हजारापर्यंत खर्च आलेला आहे या मंदिराला.
तर हे मंदिर आता तेवढ्यामध्ये कंप्लीट झालेलं आहे, पूर्ण स्वस्तिक वगैरे काढून सनी आणि पाठीमागं डब्ल्यू पी व्ही सीमध्ये तयार केलेलं आहे. तर तुम्हाला हे असं मंदिर जर का बघायचे असेल तर आमच्या Sanjana furniture यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.